मोठ्या कष्टातून कृषी अधिकारीपदी निवड झाल्याबद्दल मनसेच्या धैर्यशील पाटलांनी केलं गोंदवल्याच्या सुप्रिया रणपिसे यांचं अभिनंदन. पाहूया सविस्तर बातमी. गोंदवले बुद्रुक येथील गवंडी काम करणाऱ्या श्री राजेंद्र रणपिसे यांची मुलगी सुप्रिया यांनी मोठ्या कष्टानं कृषी अधिकारी पदाला गवसणी घातली आहे. सुप्रिया रणपिसे यांनी स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून जिद्दीच्या जोरावर हे यश मिळवलं. त्यांच्या या यशामुळे गोंदवले बुद्रुकच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा रोवला गेलाय. गोंदवल्यासाठी अभिमानास्पद असणाऱ्या या यशाचे कौतुक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी केलं. श्री पाटील यांनी आपल्या कार्यकर्त्यांसोबत घरी जाऊन सुप्रिया रणपिसे यांचा सत्कार केला. तसेच गौतम बुद्धांची प्रतिमा देऊन गौरवही केला. पेढा भरवून पुढील वाटचालीला शुभेच्छा दिल्या. या सत्कारानं संपूर्ण रणपिसे कुटुंबीय भारावून गेले. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष सागर कट्टे, नानासो कट्टे, निलेश सोनवणे, स्वप्नील पारसे, विठ्ठल जाधव, विश्वराज कट्टे, वैभव रणपिसे, बापू गोरवे, चैतन्य अवघडे, निखिल जाधव, धीरज जाधव, ओंकार गुंजवटे, विराज अहिवळे, सर्वजित देशमुख, धीरज कट्टे, निलेश जाधव यांच्यासह मनसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आमच्या ताईसाहेब सुप्रिया राजेंद्र रणपिसे यांची पुणे विभागात कृषी अधिकारी म्हणून नियुक्ती झाली, त्याबद्दल सर्वात पहिले त्यांचे अभिनंदन. आणि आमचे <clears throat> धैर्यशील दादा हे असतील, नेहमी आमच्या कायम पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. त्यांचा आमचं जे यश संपादन केलं त्या त्यांचा राहील. Thank you.
नमस्कार, माझं नाव सुप्रिया राजेंद्र रणपिसे. तर आता सध्या जसं की तुम्हाला माहिती आहे, माझं कृषी सहाय्यक म्हणून पुणे विभागातून निवड झाली आहे. तर धैर्यशील दादा इथं आले आणि माझा सत्कार केला किंवा मला अभिनंदन दिलं, यासाठी मी त्यांची खूप खूप आभारी आहे.
आज आमच्या गोंदवल्यामध्ये सुप्रिया रणपिसे यांची पुणे आयुक्त कृषी अधिकारीपदी नियुक्ती झाल्याबद्दल आम्ही सर्व महाराष्ट्र अधिकारी कार्यकर्ते आज सर्वांनी येऊन आम्ही यांचं अभिनंदन केलंय. आम्ही आज ह्या कुटुंबाचं आम्ही सर्व आभार मानतो की असंच आमच्या गोंदवल्याचं नाव अजून मोठं करावं. आम्ही सर्व आज त्यांच्या कुटुंबाशी पूर्ण पाठीशी आम्ही खंबीरपणे राहणार आहोत.
आवाज न्यूजसाठी एकनाथ वाघमोडे, दहिवडी.